तू काय म्हणजे शेणातल्या कुत्र्यागत नाही त्याला टँगो म्हणायचं किंवा काहीतरी म्हणायचं असं ते कुत्रा नाही.
अरे बाप रे ये तो धोती खोल रहा है।
त्या टायमाला बैल भारी माणसं भारी
सगळी दुनियाच भारी.
बखम होती शिर्यार बखम अशा गोळ्या खाणारी माणसं नव्हती आता काय बीपी वाढली कोणाला कोणाला चरबी वाढली कोणाला पाहताय
कोणाला साखर वाढली. तर नमस्कार मित्रांनो भटकंती या चॅनल म्हणजे तुमचं मनापासून सर्वांचं स्वागत आहे. तर बघा
हे औषध पाजाचं काम चाललंय मेंढराला. आता हे पावसाळ्याचा दिवस आला ना, त्यामुळे हे औषध पाजावं लागतं. त्याला एंट्रोशन म्हणतात बरं का, या औषधाला एंट्रोशन कुठून आणलं होता त्या?
हे ह्याला गेलतो, काष्टीला गेलतो.
हा.
हे काष्टीवरून औषध आणलं. आता हे नवीन चारा आहे ना.
कलर भारी आहे पण त्याचा.
हे नवीन चारा आहे, नवीन चाऱ्यामुळं काय होतं, हे जंतू बिंतू पोटात होतात ना.
हा, औषध पाजावंच लागते म्हणायचं
ते या औषध औषधाचा एक दोन डोस द्यावा लागतो याचं.
आता ह्याच्या टॉनिक बिनिक पण द्यावं लागेल नाही का?
टॉनिक द्यावं लागेल.
असं ना?
हा.
आता किती महिने औषध द्यावं लागतं?
हे नियमाने म्हणलं त्या तीन महिन्याचा चार महिन्याचा डोस असतो.
एवढं बस तीन चार महिन्याचा डोस असतो का? आता तर बघ बरीच बकऱ्या जातात पाजून हे.
हा
हा. शेरडाला पण पाजायचं का?
हा शरीराला पण पाजायचं.
बस. हे पावसा दिवसात द्यावंच लागते म्हणायचं.
हा.
थोडं कमी.
मापन धरा, मापन कसं लागतंय असं पाजा.
असं ना?
आणि ते मेडिकलवाल्याने सांगितलेलं आहे की जास्त जास्त डोस झाला तर डोळ्यावर परिणाम येतो बकऱ्यांच्या.
हा असं होतं का?
हम्म.
मग म्हणजे मापातच पाजावं लागते म्हणायचं.
मापात मापात.
कटाळाला पण पाजून पाजून बाबा.
आता सकाळ उठल्या म्हणून चाललाय ह्यो खेळ.
मग काय आहे? बारक्यांना पण द्यावं लागते.
आणि आता हे दिसत खरं बारकी सांभाळणं महत्वाचं आहे.
असं का?
बारक्यांना लय रोग.
लय रोग.
लय रोग.
मग काय आता सकाळपासून तेच चाललंय उद्या म्हणायचं
उठल्याहून तेच उद्योग चाललाय.
I I I I. आता पालखी निघणार म्हणजे पाऊस एखाद्या वेळेला सुरू आहे म्हणजे
तर बघा आता आजचं वातावरण कसं काय ढगाळ चालू आहे. तर आता बघा नानाचा आज मेंढरा का आपल्या एंट्री झालेली आहे आज. तर काल नाना मेंढराकडं आपला नव्हता. तर बघा तर नाना तिकडं गुरांना गुरांपाशी समोर उभा राहिलाय. तर नाना कसं काय आजचं वातावरण?
आजचं वातावरण जरा गार आहे, ऊन काय लागत नाही. आज हवा सुटली, वातावरण एकदम गारवंडा धरून बसलाय. आता काय आहे, पालखी निघाली या.
भगवंताच्या मार्गाला. आता जाणार पांडुरंगाच्या मा मार्गाला. आपला कसा वाडा चालतो अशी चालत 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 निघली ती आता. ती पण परतीच्या वाटेला निघाला भगवंत. काय? भगवंत आता परतीच्या वाटेला निघाला. आता त्यांचं पण देवा घरीच असतो. असं असते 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 जाणार. पाऊस आला तरी पण ते तंबू बिंबू देऊन राहणार. रामकृष्ण हरी विठ्ठल पांडुरंगा. मग आता आपण म्हणतो पूर्वीच्या नद्या कशाने झाल्या?
तर
या अशा पाण्यामुळं नद्या खोल झाली या. आणि त्याची वाळू तयार झाली. मग आता त्याच्या घर लोक बांधायला लागली. कशामुळं? ह्या वाळूमुळं. रानमाळाला. पण ह्याच्यामुळं काय होतंय? बकऱ्याला रानातल्या जनावरांना खट्या खुट्याने कुठं नाल्या बांधाऱ्याने पाणी राहते या. तेव्हा ती जनावर पण पाणी पिते या. त्याला तरी कशाचा आधार आहे? कारण पाणी असेल कुठं नळी वगळ्या तर ती पण बिचारी पिते ते. पाणी नसेल तर कशावर ती जगणार आहे? कशावर पोट भरणार ती? चिमणी सुद्धा चिव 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 करती या. विहिरीत जाऊन पाणी पिती या. मग तिने कोटं तयार केलं या कुठं? झाडाला लिंबाला. त्यात जाऊन ते घरट्या घरट्यात बसती या. असा काळ आहे बाबा. तिला पण माणसापेक्षा लय मोठं ज्ञान आहे. बघू पक्षाला सुद्धा. आता बाजरी जावा पिकल. तवा चिव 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 करून बाजरी खाणार ती. आता माझ्या आमट्या चालल्या मोर. हा?
लांब गेली असं खाली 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 नळी.
आता लांब गेली नळे म्हणजे काय आता ही पाच चाली चिरी गाव असो त्याला.
एवढ्या लांब लांब.
हा एकदा नळे डोंगरात पडली म्हणजे चिरी गाव असो ते पर्यंत काय धरणातच जाणार त्या खालच्या.
धरणाला मिळली जाऊन ये.
धरणाला जाऊन मिळले बाबा जातो तर मेरा ग.
तर ना ना आत्ताच्या जे काळात अं, वाडा बनवत्यात तो काठ्यांचा बनवत्यात. तुमच्या काळात कसा होता?
आमच्या काळात असा होता की दगडाचा वाडा. कशाचा वाडा होता?
दगडाचा.
दगडाचा वाडा. पण आमच्या आजाबाजाचं म्हणजे शिक्षणच तसं होतं की त्याचा लांडगा नाही आला पण चोर पण नाही आला पाहिजे. असं आमचं शिक्षण आजा पंजाचं होतं. आता तुम्ही टाकताय काठी आपल्या कोणते गुण म्हणजे आडवण करताय या. आणि आता आलं तर कुत्रं पण उड्या मारून जाईल.
तर तुमच्या काळात नव्हतं ना?
आमच्या काळात काय जाईल कुत्रं उड्या मारून? कारण आमचं आता आमचं वय पण लय झालं. आणि आमच्या आजा पंजाचं का म्हणजे शिक्षणच तसं दिलं लई. पण आता तुम्ही सांगता तुम्ही आराडा तुम्ही ऐका ना आमचं.
पण ही किती वर्षाची गोष्ट असेल?
आता ही चाल पन्नास साठ वर्षाची गोष्ट आहे की बाबा. मरून गेलं ते निघून बिचार.
ब ती वाड काय काय व्हिडिओमध्ये बघाय पण मिळलेलं आहे ना?
आता मिळतील पण काही पडले ते नाही अजून कधी पण तुम्हाला दाखवू शकतो हेडीमध्ये.
हा बरोबर आहे.
की पडलेलं पण दाखवतो.
ह्या अशा आमचं वाडा होता.
की असं दगडाचं वाड होतं. आणि अजून काय काय ठिकाणी आहेत पण. ते दाखवील पण आता कधी टाइम आला तर तुम्ही बकऱ्या
पण ह्यो शस्त्र कसं काय काढलं असेल?
क्षेत्राचा काय त्यांना लय पूर्वी त्रास व्हायचा चोराचा लांडग्याचा बऱ्याच गोष्टी काहीतरी अवघड व्हायच्या.
पाच पाच परसाचं त्यांनी दगडाचं वाडं बनवलं पाच परसाचं.
म्हणजे दगड कुठं आणायचं कसं काय मांडायचं?
ते आता त्या रानामाळात दवली गोळा करायची. पहिली गाय गरीब लोक राहायची दहा पाच रुपये दिले की मग ती दगाड गोळा करून बैलगाड्या राहायच्या काय? आणि त्या बैलाच्या गाडीत भरायच्या चार चार पाच पाच दगाडी यायचं काय एवढं दगाड लई लई येत नव्हतं. आणि ते पण मोठं मोठं बघून आणायचे. त्या टायमाला बैल भारी माणसं भारी.
सगळी दुनियाच भारी.
बकम होती शिर्यार बकम. अशा गोळ्या खाणारी माणसं नव्हती. आता काय बीपी वाढली कोणाला? कोणाला चरबी वाढली?
कोणाला साखर वाढली?
पाहताय दम लागतोय. असं आहे ती. असं शिरायला कुठे बकम? आता हे बकरी वळून शिरायला कसं आहे? काही खातंय कसं राहतंय? सकाळी जेवलं संध्याकाळी जेवलं आता.
शॉपला रानामाळातला जीवन आहे हा?
रानातच जीवन आहे. काय याला बनवायचं? आता बघ, पाणी पिलं का सकाळी? अजून पाणी नाही. आता काय होतं मुठभर कुठं असं पाणी पिलं वजले नाही आणि चालला दिवस आपला.
काय?
ही बा काय झालं बाळूमामाची शक्ती लय मोठी आहे भगवंताची कडी पठाराची.
तर नाना ही लाईट कशामुळे आणली जाते?
ही लाईट काय झालं आता? माळावर बसलो इकडं. इकडं काय झालं? आधार कुठला काय नसल्यामुळं काय झालं? की लांडग्याचा प्रमाण जास्त आहे. काय आहे?
लांडगे का
लांडग्याचा प्रमाण. अरे त्याच्या पण पोटाला भूक लागते या. तो काय करतो या? बकरं खायला येतो या. बकरं खायला येतो त्यामुळे मी आम्ही लाईट तयार केली आपली कशी. कुत्र्याला दिसाव. की माणूस जरी उठला तर माणसाला पण दिसाव. की त्याला पण वाटलं पाहिजे की काहीतरी लांडगा. त्याला नियोजन केलं या.
तुम्ही एक प्रकारचं याचं नियोजनच केलेलं लाईट
काय सांगायचंय बाबा? दिवसभर बकरी वळाची. म्हणजे बारा तास तर आम्ही फिरतोयच. परत संध्याकाळचं अजून जेवलो नाही. बघा आता आठ साडेआठला आम्ही जेवणार. मग आणि नंतर झोप लागणार ना आम्हाला. मग लांडगा पण येऊन काय करतोय? पोटासाठी धरतोय बकर की.
चालवलंच मग अं, त्यामुळं आमचं जी कुत्रा आहे कुत्र्याला पूर्वी ना पास सवय आहे.
चालवलंच त्याने बकर. ते अकरावाच बसलाय.
तो अकरावच बसणार कारण अं, त्याला माहीतच झालेलं आहे. कारण अं, आठ महिने नाही पण चार महिने तू इथं वाडा मराठी आला की तो अकरात बसणारच काय ना ना?
अकराव का बसतो? त्याला शिक्षण तसं आहे ना.
शिक्षण वळण पण त्याला तसं आहे मालकाचं.
की आता आलं की जेवण त्याला इथं घालायचं. मग तो रातभर इकडेच बसत राहणार. तू काय म्हणजे शहरातल्या कुत्र्यागत नाही. त्याला टँगो म्हणायचं किंवा काहीतरी म्हणायचं असं ते कुत्रा नाही.
त्याच्या आप- आपण नाव एवढं होत नाही डायरेक्ट
आणि तसं नाही तसं त्याला आंघोळ नाही साबण नाही काय नाही. तसं आम्ही राहील तसं तो बिचारा राहतो.
तर आता ह्याच्यात जी मेंढर कुठं ह्याला काय म्हणलं जातं?
ह्याला वाडा म्हणतात.
ह्याला
ह्याला आखूर म्हणतात.
अशा प्रकारचं मेंढराचं नियोजन असतं का तुमच्या
असं आमच्या पद्धतीचं मेंढराचं नियोजन असतं.
ह्यात ह्यात कवडा आलायची
ह्यात तर रातभर टाळली ह्याला सकाळची आता काय करायचं सहा वाजल्या की ह्यात मध्ये घ्यायची.
हा मग अं, ही वाघर आहे, ती वाघर वर करून इकडं सोडायची का
हा ही काय अशी वाघर वर करायची? एखाद्या हाणून दाखवलं तुम्हाला. ही अशी वाघर वर केली.
मग ह्याच्या खाली आपली मेंढर जाणार.
हा मग हे दरवाजा आला. या दरवाजातनं बाहेर काढली की चालली मेंढर आमच्या इकडं.
मग अं, ह्यात अं, चांगली दहा अकरा वाजेपर्यंत बसवायची.
हा बसवायची मग ती गाण मेंढ उठून काढायची त्यातली.
आणि मग मग तिथली जी पेड म्हणतो
परत दरवाजा ठेवला तेवढा त्याला पेड म्हणतात त्याला दरवाजा म्हणायचा चला.
पेड हा हा तुम्हाला दोन वाक्य सांगितलोय तर मग ते साईडला टाकायचं आणि मग आपली मेंढर दिवसभर चरण्याकरता न्यायची.
हा दोन्ही वाक्य दिले या. चालली चरायला मग
आणि मग अं, रात्री ती किती वाजता आणून आणायची?
सात वाजता इथं आणायची.
मग अं, सात वाजता आणली की मग ह्यात कोंडायची का?
हा ह्यात कोंडायची.
मग आपली जी सकाळ लवकर उठून गोठायची का
आमचं काय झालं अच्छा पचा ना हे आम्हाला दिलेलंच येते जेवायचं काय टीव्ही नाही बघायची.
तसल्याकडे कशाला नाही
काहीच नाही ना आम्हाला कंपनीच आहे म्हणायची काय.
आमची एक प्रकारची कंपनी
कंपनी आपलं उठलं की तिची सेवा करायची, त्यांना चारा न्यायची. ती काय त्यांना बारा जरी वाजून ती काय म्हणत नाही आम्हाला चारा न्या पाणी पाजा फक्त आमच्या तोंडाला बघणार.
या कंपनीचा मालक आपण दोघं.
तोंडाला आमच्या टुकू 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 बघणार ती की कधी मालक येतो आणि कधी आम्हाला उठावतो या.
पण आम्हाला पण एक प्रकार प्रकारचं वाटतंय ना आईला यांचा टाइम झाला, यांना घेऊन चला, एवढा उशीर कशाला बसवता यांना.
कारण काय झालं त्यांच्याकडे बघून आम्हाला पण अन्न खावाना पाणी सुद्धा पिवाना. आम्हाला वाटतं अजून पुढं न्यावं कुठेतरी चारायला, चांगलं चारा त्यांना खायला. आपण कसं खातो मटण खातो, रस्सा खातो, तर त्यांना पण वाटतं या आपण कुठे चारावं न्यावं. ठीक आहे बरं का रात्रीच झालं या. बरं का?
पण नाही पांढरा पांढरा शुभ्रा, पांढरा शुभ्र आमचं जे कोकरे, हे कोकर हे कधी झाले ना?
हे रात्रीच झालं या. हे रात्री झालं या, पहाटे चार वाजता झालं या.
किती क्यूट या.
आणि लय भारी, पण त्याला पहाटे चार वाजता झालंय आणि इतकं झालं ना गोजर लय भारी झाली
हा. तर हे
नमस्कार मंडळी घंटेला बांधा बटन दाबाय काय विसरू नका.